लिंगायत समाजाचे नेते, राजा माणूस, प्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मुकुंद शेठ अश्विनी कुमार लकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वीरशैव लिंगायत समाज व समस्त मित्र परिवार, विटा. खानापूर मतदारसंघातील पाच ग्रामपंचायतींना इमारत बांधण्यासाठी लाखोचा निधी. ज्या ग्रामपंचायतींना स्वतःच्या कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत नाही अशा ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी रुपये एक कोटी पाच लक्ष निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. आमदार बाबर म्हणाले, आटपाडी तालुक्यातील आवटेवाडी वीस लक्ष, कानकात्रेवाडी वीस लक्ष, मासाळवाडी वीस लक्ष, तसेच खानापूर तालुक्यातील भेंडवडे गावठाण पंचवीस लक्ष, रेवणगाव वीस लक्ष रुपये इतका निधी मंजूर झाला आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात प्रत्येक ग्रामपंचायतीला सुसज्ज असे ग्रामपंचायत कार्यालय असावे असा आपला प्रयत्न राहणार आहे. यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी या योजनेअंतर्गत मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायतींना इमारत बांधण्यासाठी निधी देऊ केला होता. त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण देखील या आटपाडी तालुक्यातील तीन आणि खानापूर तालुक्यातील दोन ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. मतदारसंघातील कोणतीही ग्रामपंचायत इमारतीविना राहणार नाही. तसेच ज्या ग्रामपंचायतींना इमारत नाही त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळावा म्हणून मी प्रयत्नशील राहणार असल्याचेही बाबर यांनी सांगितले.